योगिनी एकादशी ज्येष्ठ कृष्णपक्ष. धर्मराजा म्हणाला की, हे श्रीकृष्णा, मला योगिनी एकादशी व्रताचे महात्म्य ऐकण्याची इच्छा आहे, तरी ते कृपा करून सांगा. धर्मराजाचा हा प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले की, याबद्दल तुला एक पूर्व इतिहास सांगतो, तो नीट चित्त देऊन ऐक. पूर्वी अलंकापूर नगरीत कुबेर नावाचा राजा राज्य करीत होता. तो महापराक्रमी, ऐश्वर्यवान व धर्मनिष्ठ असून शिवभक्त होता. दररोज त्रिकाळ भक्तिभावाने शिवपूजा करीत असे. शिवपूजेकरिता मानससरोवराहून फुले आणवीत असे. फुले आणण्याच्या कामी त्याने हेममाळी नावाच्या आपल्या एका सेवकाची नेमणूक केली होती. तोही दररोज नियमितपणे मानससरोवराहून फुले आणून देत असे. हेममाळ्याला एक सुंदर बायको होती. तो तिच्यावर अत्यंत प्रेम करीत असे. एके दिवशी नित्याप्रमाणे राजाच्या शिवपूजेकरिता मानससरोवराहून तोडून आणलेली फुले हेममाळी राजवाड्याकडे घेऊन चालला होता. ज्या रस्त्याने तो जात होता त्याच रस्त्याला त्याचे घर होते. थोड्याच वेळात तो घरापाशी आला. घर पाहून त्याला त्याच्या बायकोची आठवण झाली व राजाच्या शिवपूजेकरिता फुले देण्याला राजवाड्याकडे न जाता घरात शिरला. बायकोला पाहताच तिच्याशी प्रेमाच्या गुजगोष्टी करीत बसला. अखेर विलासात दंग झाला. स्त्रीच्या प्रेमपाशात गुंतून स्वकर्तव्याला विसरला. इकडे कुबेर शिवपूजा करून फुलांकरिता हेममाळीची वाट पाहत बसला. बराच वेळ झाला, पण हेममाळी फुले घेऊन येईना. म्हणून त्याने आपल्या सेवकाला त्याचा तपास करण्यास पाठवले. सेवकाने तपास करून बातमी आणली की हेममाळी आपल्या घरी बायकोशी प्रेमाच्या गुजगोष्टी करीत बसला आहे. तेव्हा राजाने त्याला बांधून आणण्याचे सांगितले. पुढे राजाज्ञेप्रमाणे सेवकाने त्याला बांधून आणून राजापुढे उभे केले. त्याला पाहून राजा क्रोध झाला आणि म्हणाला की, मूर्खा, स्त्रीच्या प्रेममोहात गुंतून कर्तव्यभ्रष्ट झालास, याबद्दल तुला शरम वाटत नाही? जर सेवकाने पत्करलेले कर्तव्य कोणत्याही कारणामुळे न करता भलतेच केले तर धनाच्या कार्यात कितीतरी नुकसान होते.
याची कल्पना तुला नाही काय? दुरात्म्या, तुझ्या या स्वकर्तव्यभ्रष्टतेमुळे माझ्या शिवभक्तीत अंतर पडले आणि ज्या अर्थी तू माझ्या सत्कर्मात शिवभक्तीत घोटाळा उत्पन्न करून खंड पाडलास त्या अर्थी तुझ्या सर्व अंगावर कोड फुटून तुला अत्यंत दुःख होईल आणि स्त्री समागमाचे सौख्यही तुला मिळणार नाही. जा, माझ्यापुढे एक क्षणही राहू नकोस. राजाने त्याला शाप देताच त्याच्या सर्वांगावर कोड फुटून तो मृत्युलोकी पतन पावला. पृथ्वीवर अत्यंत दुःखपीडित होऊन भटकू लागला. त्याला कृतकर्माचा पश्चात्ताप होऊ लागला. भटकत भटकत तो हिमालयात गेला. तेथे मार्कंडेय मुनींची गाठ पडली. त्यांना शरण जाऊन दुःखमुक्त होण्याचा उपाय विचारला. तो मार्कंडेय मुनींनी त्याची कोण, कुठला, काय वगैरे विचारपूस केली. नंतर त्याने आपली सर्व हकीकत सांगून आपल्याला कुबेराचा शाप कसा झाला हेही सांगितले. मार्कंडेय मुनींना त्याची दया येऊन ते म्हणाले की जर तू योगिनी एकादशीचे व्रत करशील तर तुझी या दुःखातून पापातून मुक्तता होईल. तू स्वस्थानाला जाशील. नंतर पुढे हेमाळ्याने योगिनी एकादशीचे व्रत सामान्य एकादशी व्रतात सांगितल्याप्रमाणे विधियुक्त केले. तेव्हा तो त्या दुःखातून मुक्त होऊन स्वस्थानाला आला. श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, जे कोणी हे योगिनी एकादशीचे व्रत करतील व महात्म्य ऐकतील ते पुण्यवान होऊन अंती सद्गतीला जातील. ज्येष्ठ कृष्ण पक्षातील एकादशीला योगिनी एकादशी म्हणतात. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.